बऱ्याच वर्षानंतर बाबा हे पहिलीच वेळ आहे, त्यामुळं अति आनंद होतोय. सगळेजण सगळेजण कामं करतायत, देवांचं आम्ही स्वागत करतोय.
आणि कसे पोरगे आमचे काम करतात ते बघा. रामा आमचो, हे आमचे निवृत्त पोलीस अधिकारी असत, हे आमचे बुवा असत, बाळा आमचो विनोद, रवी काका, हे आमचो कृष्णा काका, हा ह्यो आमचो मेन कामदार असा अतू, आमचो पप्पा असा, का विकाव घेऊन इलेलो असा.
आमचा युट्यूबर Mahadev Ghadigaonkar स्वतः दातीनिशी काम करताना. चल होऊन दे जोर. काय उत्साह बघा त्याच्या अंगात. हम्म, छान छान उत्तम प्रकारे काम करता. सुस्वागतम काढतायत आता.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. सध्या मी असं आहे आमच्या गोठणे गावात, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि सध्या आमच्या गोठणे गावचे देव गावाघराच्या भेटीक बाहेर पडलेले असत, म्हणजे डाळप स्वारीक बाहेर पडलेले असत. आणि आता जवळजवळ संध्याकाळचे तीन वाजले असत. आणि आता देव आमच्या वाडीसून सडेवाडीवर जातले, म्हणजे आमच्या भेटीक येतले असत. एक वेगळोच आनंद असा, एक वेगळोच उत्साह असा, पण काय तेवढीच जबाबदारी पण असा. आणि जवळजवळ बऱ्याच वर्षांनी ह्यो सोहळो हा ना तो आम्ही अनुभवतलो. दिव्य सोहळो म्हटलास तरी हरकत नाही, कारण आमच्या बघण्यात तर देव काय आमच्या वाडीसून असे गेलेले नाही, म्हणजे डाळप सर्व आम्ही कधी बघलेलीच नाही. त्याच्यामुळं संपूर्ण गावातील मंडळी जी आहे ना ती घराकडे जसं सगळेजण आपापल्या परीन देवाच्या स्वागताची तयारी करतात. आणि इकडे मस्त आहे की बघा रांगोळी अशी काढलेली असा. रात्री न फाटफटी दोन वाजता आम्ही ह्या सगळा काम केलेला असा. थोडाफार काय रवलेला ना, ता सकाळी परत दहा बारा वाजेपर्यंत आम्ही सगळा एकदम चकचकीत केलेला असा, रांगोळी वगैरे घातलेली असा. हे सगळे आमच्या वाडीतील पोरगे असत, एक वेगळाच उत्साह असा. तर आता थोड्याच वेळात देव हैसून जातले सडेवाडीवर, म्हणजे आमच्या वाडीसून जातले असत. एक वेगळाच आनंद असा. तर या आनंद सोहळ्याचे तुम्ही पण साक्षीदार व्हा. चला येतो आता देव, वाजत गाजत येतो देव. आणि आम्ही जंगी अशी स्वागताची तयारी केलेली असा. बऱ्याच वर्षांनी बऱ्याच वर्षांनी हो सोहळो आम्ही अनुभवतो.
ढोलावर पडली थाप ताशाची तडतड झाली. ढोलावर पडली थाप ताशाची तडतड झाली. गावाघराच्या भेटीसाठी डाळाप स्वारी निघाली. गावाघराच्या भेटीसाठी डाळाप स्वारी निघाली. तरंग सजले देवांचे माझ्या निशाण अब्दागीर. पार तुरे अन फुलांची उधळण पुढे चाले गांगेश्वर. हर हर महादेव गर्जना आसमंती दुमदुमली.
हा, लाडू वगैरे दिलेले असत. हा.
एक नंबर
व्यवस्था.
छानपैकी रांगोळी काढलेली आहे.
हा हा हा
व्यवस्थित एकदम आभारी आहोत, धन्यवाद.
हा, ठीक आहे ठीक आहे, तुमचेही धन्यवाद.
अशीच व्यवस्था कायम ठेवा. देव तुमच्या पाठीमागे उभा.
हा हा जा.
घराच्या भेटीसाठी डाळाप स्वारी निघाली. गावाघराच्या भेटीसाठी डाळाप स्वारी निघाली. गावाघराच्या भेटीसाठी डाळाप स्वारी निघाली. गावाघराच्या भेटीसाठी डाळाप स्वारी निघाली.
चला.
इलेल्या मंडळींका सगळ्यांका चाय लाडू गावलो ना? चाय लाडू गावलो सगळ्यांका? चला आता. चाय लाडू गावलो. व्यवस्था कशी होती? हा.
या ठिकाणी ब्राह्मणाचं स्थान असा आणि ब्राह्मणाक श्रीफळ द्यायचा असा.
हा.
हा
महादेव महाराज, तू ठिकाणबंदी ब्राह्मण माझ्या बाबा, सालाप्रमाणे आज गोठण्याचा फिरता डाळा, त्याप्रमाणे आकार तुझ्या भेटी गेलो, आकाराची भेट तू घे, आकार तुझी भेट घे, तू देवरूप साजरा कर.
होय महाराजा.
असलेल्या खोटारड्याची मर्याद करून बाबा जे काय घाण गुन्हा ती गावातली बाहेर काढून बाबा तुझं मत आणि आकाराचं मत एक करून थोडे मेळो मांडण्याचो मेळो मांडणी जो काय तो पार पण तो राजी हो. त्याप्रमाणे तुका भरलेला फळ ठेवलेला भरलेल्या फळात तू राजी हो. आणि असल्या गावाकराची जसं राखण बराचा कर महाराज.
आता आम्ही इलो किरण गाव यांच्या घराजवळ. वारग्या रांगोळी तू काढलं? हा, वारग्यान रांगोळी भारी काढलेली असा.
आता
हा किरण गाव, किरण गाव वाकान पाया पड व्यवस्थित.
वाकलो.
वाकलो वाकलो.
ते कोणाच्या तरी हात पाया पडून घ्या चला.
दोन दोन द्या त्यांका. अ, हम्म. चला वाडीवर.
सडेवाडीवर चालली. किती वर्षांनी हो सोहळो तुम्ही अनुभवलास?
एकवीस पुरी एकवीस वर्ष आली, एकवीस वर्ष पूर्ण झाली.
हो चिमण्या शैलेश गावकर.
ते बघ.
चला चला मंडळी, किरण घाग यांच्याकडे चहा पाण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
चहा पाण्याची सोय आहे.
देव गेले तिकडे सडेवाडीवर आणि आम्ही आता संध्याकाळी जाऊया ना.
होय, संध्याकाळी जाऊया. दिंडी भजन आहे ना, दिंडी भजन आहे रामगडचा.
संध्याकाळी जायचा असा. हा दिंडी भजन असा, संध्याकाळी जायचा असा आमका
हम्म.
भजनाक. चला चला चला. एकवीस वर्षांनी हो दिव्य सोहळो आम्ही अनुभवलेलो असा आणि ह्या दिव्य सोहळ्याचे आम्ही साक्षीदार असो. आता बारग्याकडे वाच चाय पिऊया. काय बरी आले हा आणल्याची गोड लागता आता जातच धावत आणल्याकडे.
तर
हा आमका बारग्यान चहाची सोय केलेली असा आलेल्या मंडळी.
मला नाही पण सगळा समाजता रे काय मिळणार.
बारग्यान आमका चहाची सोय केलेली.
म्हणजे काय आता समजतं याच्यामुळे आता आम्ही असलो नुसते कामाने
याच्यामुळे ना सांगतोय अख्खे ना, म्हणजे आपले जे पाहुणे सोयरे आहेत ना कोण कोण, त्यांका सगळ्यांका समजता की बाबा गोठण्यात बाबा काय काय चाललं आणि काय काय नाही, लक्षात
बाबू आता ह्या ठेवून दी पिशेतून नेऊया.
फोन करून सांगतो.
ठेव.
हा घराकडे जाऊन खाऊया. हा पुरा.
दिव्य असो सोहळो आजचो होतो. आमच्या वाडीत सुद्धा डाळप स्वारी केली आणि काही वेगळोच असो आनंद होतो.
बरेच वर्षांनी,
आणि बरेच वर्षांनी आणि धमाक पण झाला असा.
जवळजवळ पंधरा एक वर्ष
आजचो डाळप स्वारीचो दुसरो दिवस असा आणि आता संध्याकाळी वस्तीक देव सडेवाडीवर थांबतले आहेत ब्राह्मण देवाच्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी दिंडी भजन असा.
थोड्या ब्राह्मण देवा भजन
तर वायच आता वायच आराम करूया आणि मग दिंडी भजनाक जाऊया. बघूया कसे काय डाळप स्वारीचे कार्यक्रम होतात ते. पाच दहा पाच दहा मिनटा असो मोबाईलवर तिकडे तिकडे फिरूया आणि एक व्हिडिओ होता काय बघूया. काय चुकत असाल तर नक्कीच सांगा. आणि काय सांगची बाळा?
डाळ मस्तपैकी आम्ही स्वाद घेतलो, वेगळाच आनंद, कारण दहा पंधरा वर्षांनी इल्लेले होय तर अधिकच पंधरा वीस झाली असती.
हां, एक वेगळाच उत्साह होतो, अधिकच म्हणतात एक वेगळाच आनंद होतो. दमाक असा झाल्यासारखं वाटत नाही, पण काय रोज काम करून दमाक होताच. आता वाईज फ्रेश होतंय आणि हत्ते व्हिडिओ एडिट करतोय आणि मग आता रात्री भेटाया.
दिंडी बदनाम.
हा दिंडी भजनात भेटाया गोठणे सडीवाडीवर. चला.